संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. सद्यस्थितीला शेतकऱ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नासंदर्भात विधानसभेत काय वातावरण तयार होत आहे, कांदा भाव असेल, कापूस भाव असेल, कर्जमाफी असेल, काय ताजी बातमी आहे ती बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून सद्यस्थितीला चालू असलेले ताजे कांद्याचे बाजारभावसुद्धा बघणार आहोत. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा बातमी बघू. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विधानसभेत रणकंदन, विरोधकांनी सरकारला धरले धारेवर, तात्काळ चर्चेची मागणी फेटाळली, संतप्त विरोधी पक्षांचा सभात्याग, 3 महिन्यात 767 शेतकऱ्यांची आत्महत्या. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून विरोधकांनी सलग दुसऱ्या दिवशी विधानसभेत सरकारला धारेवर धरले. 3 महिन्यात राज्यात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. बैल नाही म्हणून शेतकऱ्याला स्वतःला जोताना जुंपून घ्यायची वेळ आली आहे. कर्जमाफी देऊ म्हणून सत्तेत आलेले सरकार आता हे आश्वासन विसरले, असा हल्लाबोल काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केला. आम्ही स्थगन प्रस्ताव दिला आहे, तेव्हा आताच चर्चा करा, असा आग्रह विरोधकांनी धरला. त्यावर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी विरोधी पक्षांनी प्रस्ताव आणावा, मी चर्चेला पूर्ण दिवस द्यायला तयार आहे, असे सांगितले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही चर्चा करण्यास सरकार तयार असल्याचे स्पष्ट केले. मात्र तात्काळ चर्चेची मागणी मान्य न झाल्याने विरोधकांनी सभात्याग केला. सरकार चर्चेसाठी तयार, उपमुख्यमंत्री. शेतकऱ्यांचे प्रश्न अडचणी समजून घेऊन त्या सोडवणे, शेतकऱ्यांना मदत करणे ही सरकारची जबाबदारी असून आमचे सरकार ही ती पार पाडेलच. मात्र विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या आडून राजकारण करू नये, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सरकारची भूमिका स्पष्ट मांडली. उद्धव सेनेच्या भास्कर जाधव यांनी देखील शेतकरी आत्महत्येवर सरकारने चर्चा घडवून आणण्याची मागणी केली. मित्रांनो, विजय वडेट्टीवार म्हणाले की कृषीमंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. माजी मंत्री बबनराव लोणीकर शेतकऱ्यांसोबत आक्षेपार्ह विधान करतात. शेतमालाला हमीभाव मिळत नाही. निवडणुकीआधी कर्जमाफी करू अशी घोषणा केली होती. आता मात्र सरकार समितीला पुढे करत आहे. माझी हाडे म्हणतील मी शेतकऱ्यांसोबत. 25 वर्ष शेतकरी मला निवडून देत आहे. शेतकऱ्यांसाठी मी मोर्चे काढले, आंदोलने केली. रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे. मी शेतकऱ्यांच्या विरोधात बोललो नाही. काही लोक राजकारण करत आहे. माझ्या मृत्यूनंतरही माझे हाडेसुद्धा म्हणतील मी शेतकरी आहे. बबनराव लोणीकर, आमदार भाजप यांचे मत. वळूया कांद्याच्या बाजारभावाकडे. कोल्हापूर येथे कांदा जास्तीत जास्त 2200, कृषी उत्पन्न बाजार समिती खाजगी बाजार नाशिक 2200 रुपयापर्यंत. चंद्रपूर गजवड या ठिकाणी सुद्धा कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये. शिरूर कांदा मार्केट जास्तीत जास्त 2100 रुपये. त्यानंतर सातारा येथे कांदा जास्तीत जास्त 2000 रुपये चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, सोलापूरला येथे लाल कांदा 2300 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. हिंगणा लाल कांदा 2000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. अमरावती फळ भाजीपाला मार्केट 2300 रुपयापर्यंत कांदा चालू आहे. सांगली फळ भाजीपाला मार्केट 2100 रुपयापर्यंत कांदा चालू आहे.
पुणे मांजरी या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त 2000पर्यंत चालू आहे. कामठी या ठिकाणी जास्तीत जास्त 2000पर्यंत कांद्याचे दर चालू आहे. लासलगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा 2152पर्यंत जास्तीत जास्त दर चालू आहे. संगमनेर या ठिकाणी उन्हाळी कांदा 2000पर्यंत चालू आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा 2036पर्यंत जास्तीत जास्त दर चालू आहे. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.